तीर्थक्षेत्र आळंदीच्या अगदी हाकेच्या अंतरावर मोशी डुडुळगावमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं चार एकर जमिनीमध्ये एक नवीन जो प्रस्तावित डी पी आर आहे त्यामध्ये कत्तलखान्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. परंतु त्या कत्तलखान्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय. माझ्याबरोबर विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीनजी, काय सांगाल एकंदरीतच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये द्वारा जो डी पी आर या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आला, चार एकरमध्ये स्लॉटर हाऊस म्हणजे कत्तलखान्यासाठी आरक्षित करण्यात आलं, कसं बघतात? मोठ्या प्रमाणात विरोध होतोय.
जय श्रीराम. आज आपण बघतोय की या आळंदीमध्ये आळंदीमध्ये हाकेच्या अंतरावर एक कत्तलखाना प्रस्तावित केलेला आहे. परंतु हा कत्तलखाना ज्या जागेवर प्रस्तावित केलेला आहे त्या कत्तलखान्यापासून म्हणजे आळंदी हे जवळजवळ तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी आहे आणि या कत्तलखान्याच्या जवळच इंद्रायणी माता म्हणजे इंद्रायणी नदी आहे. आपल्याला माहिती आहे की याच इंद्रायणी नदीमधून स्वतः इंद्रायणी माता प्रकट होऊन त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना आपले अभंग स्वतःच्या हाताने दिलेले होते. एवढं महत्त्व महात्म्य या इंद्रायणी नदीचं आहे. जेव्हा हा कत्तलखाना होणार आहे तर या कत्तलखान्याच्या माध्यमातून जे रक्तमिश्रित पाणी आहे हे याच इंद्रायणी नदीमध्ये जाणार आहे आणि या इंद्रायणी नदीच्या माध्यमातून हे पाणी पुढे आळंदीला जाणार आहे. ज्या आळंदीमध्ये लाखो वारकरी हे त्या आळंदीमध्ये जमत असतात, त्या नदी पवित्र नदीमध्ये स्नान करत असतात आणि ते नदीचं पाणी ते स्वतःच्या हाताने प्राशन करत असतात. एवढं सगळं होत असताना सुद्धा केवळ हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचं काम हे या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे.
परंतु तिथे गोविंददेवगिरी महाराजांचं वेद विद्यालयसुद्धा आहे, परंतु त्या वेद विद्यालयाच्या अगदी बाजूलाच हा प्रस्ताव टाकण्यात आला आहे.
मुळात आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात तिथे गेलो तर आम्ही तिथनं बघितलं की त्या वेद अध्ययन केंद्राच्या पाठीमागं बरोबर तीनशे मीटर अंतरावरच हा एक कत्तलखाना यांनी प्रस्तावित केलेला आहे. मुळात मला हा प्रश्न विचारायचा आहे की हे सगळे महानगरपालिकेचे अधिकारी हे काही झोपेत काम करतात का, ज्यांना या सर्व श्रद्धास्थानं पवित्र स्थानं याची कोणतीही माहिती न घेता हे केवळ घरामध्ये बसून ऑफिसमध्ये बसून कामं करतात का? तर हा माझा सगळ्यात मोठा तीव्र निषेध या अधिकाऱ्यांना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस हा कत्तलखाना ते तिथं प्रस्तावित त्यांनी केला तर या कत्तलखान्याच्या माध्यमातून जो काही तिथं चार एकर कत्तलखाना त्यांनी प्रस्तावित केलेला आहे तर हा कत्तलखाना शहराची गरज भागवण्यासाठी आहे का हा या कत्तलखान्याच्या माध्यमातून पूर्ण विदेशामध्ये एक्सपोर्ट करण्याचं काम या का, का, करण्याचं षडयंत्र या महानगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहे.
या बाबतीत आपण काही पत्रव्यवहार केला आहे का त्याला विरोध म्हणून, आणि विश्व हिंदू परिषदची नेमकी काय भूमिका असणार?
आपण विश्व हिंदू परिषद म्हणून म्हणजे साधारण पूर्वीसुद्धा दोन हजार अकरामध्ये सुद्धा या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एक पिंपरीच्या कत्तलखान्यासंदर्भामध्ये आम्ही फार मोठं जन आंदोलन उभं केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही हरित लवादामध्ये सुद्धा त्याच्या संदर्भामध्ये केस दाखल केली होती आणि कोर्टाने सुद्धा तो आपल्या बाजूने निकाल दिला आणि हा कत्तलखाना बंद केला होता.
आजसुद्धा विश्व हिंदू परिषदेची भूमिका ही त्याच पद्धतीची आहे. या कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये जर यांनी हा डी पी आर हटवला नाही तर आम्ही कायदेशीर सुद्धा आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून या कत्तलखान्याला विरोध करणार आहे.
निश्चित कायदेशीर विरोध या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल धनंजयजी माझ्यासोबत आहे. धनंजयजी, काय सांगाल, कारण की खूप मोठं दुर्दैव आहे. पिंपरी चिंचवडसुद्धा एक साधू संतांची नगरी मानल्या जाते, जसं की मोरया गोसावी असतील, तसंच नागेश्वर महाराजांची पवित्र समाधी त्या मोशीमध्ये आहे. कसं बघतायत तुम्ही सुद्धा याकडे?
कसं आहे, आता नितीनजींनी सगळी पार्श्वभूमी या कत्तलखान्यासंदर्भात सांगितलीच, पण एकीकडं खरं तर आपण गौमातेला याला राज्यमातेचा दर्जा याच प्रशासनाने, याच महाराष्ट्र सरकारने दिलेला असताना गेल्या महान ज्या निवडणुका या ठिकाणी विधानसभेच्या झाल्या त्याच्यावर फार मोठा फायदा त्या निर्णयाचा त्या सर्वच पक्षांना झाला आणि त्यामुळं हे सरकार या ठिकाणी येऊ शकलं. पण आज एकीकडं ज्यावेळेस हे नवीन डी पी आर, हे जे नवीन प्रारूप रा आराखडा हा पिंपरी चिंचवड शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी जाहीर केला, तर त्याच्यात तब्बल सदतीस कत्तलखाने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी मंजूर केलेले आहेत. खरं तर ही शोकांतिका म्हणावं लागेल की आता आम्ही स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांना या संदर्भात ज्यावेळेस भेटलो, ज्यावेळेस त्यांना विचारलं की हे जे कत्तलखाने मंजूर झाले, तर त्यांनी सांगण्यात आलं की वरून तयार केलेले आहेत, आमच्या हातात ते काही नाही आहे. पण तसं असताना जर वरून तयार केले तर वरचं जे काय प्रशासन, राज्य सरकार असेल किंवा जे कोणी ते जबाबदार अधिकारी असतील, त्यांनी विचार केला पाहिजे की हा महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र, हा हिंदू बहुल महाराष्ट्र, या पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा हिंदू या अधिक प्रमाणात जर राहत असतील तर अशा कत्तलखान्यांची खरं तर गरज आहे का?
परंतु सरकार पण हिंदुत्ववादी म्हटलं जातं.
तर हो, पण तरी त्यांनी कायद्यावरती बोट ठेवतात. ते सांगतात की बी एम सी ॲक्टनुसार आपल्याला स प्रत्येक शहरामध्ये अशा कत्तलखाने करणं गरजेचं आहे. परंतु आम्ही त्याच्यापुढे जाऊन सांगतो, काही वर्षापूर्वीपर्यंत बी एम सी ॲक्ट होता का? आपण जर का संविधानानुसार जर चालतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली हे संविधानात लिहिलेलं होतं का की प्रत्येक शहरात एक कत्तलखाना असा? जर का आधीच्या काही सरकारांनी, Congress चं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या सरकारांनी जर हा बी एम सी ॲक्ट आणला असेल तर ह्या सरकारनी हा जो आता ॲक्ट आहे हा रद्द करून की शहरामध्येच किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कत्तलखान्यांची गरज नाही. ह्या प्राणीमात्राकडे एकीकडे आपण पाहत असताना जसं आता नितीनजींनी सांगितलं की दवाखाना आणि कत्तलखाना एकाच ठिकाणी प्रस्तावित करून खरं तर गाईला बरं करण्याच्या हिशोबाने नेतील आणि तिला कत्तलखान्याच्या सोपवतील. कसं आहे
खूप मोठी धक्कादायक घटना आहे, कारण याचा सर्वप्रती निषेध होतोय. Sudarshan चॅनल नेहमीच या अशा मुद्द्यांना उचलत असता आम्ही सुद्धा मोठा विरोध या कत्तलखान्याला केला, परंतु या ठिकाणी काही राजकीय मंडळी जी आहे ती राजकीय मंडळीकडनं सुद्धा हे केलं गेलं का, असं काही वाटतंय का? अशाही सूत्रांकडनं माहिती मिळते.
खरं तर ज्यावेळेस आम्ही खाजगीमध्ये या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलत असताना त्यांनी थेट थेट इथल्या पालकमंत्र्यांचंच नाव घेतलं की आम्ही जरी इथं सरकारी अधिकारी जरी असलो तरी पालकमंत्र्यांच्या हातात या सगळ्या गोष्टी असतात. दुर्दैवानं या पिंपरी चिंचवड शहराचा विकास करण्यामध्ये ज्या आपण अजितदादांचं नाव वारंवार घेतलं जातं त्याच अजितदादांच्या माध्यमातून कदाचित हा निर्णय झालेला असू शकतो. परंतु आम्ही अजितदादांची सुद्धा भेट घेण्याचा प्रयत्न करू, त्यांनासुद्धा निवेदन देऊ, आम्ही मुख्यमंत्र्यांनासुद्धा निवेदन देऊ की हे जे काय असे प्रस्तावित जे काय कत्तलखाने असे धार्मिक क्षेत्रामध्ये असतील किंवा जे काय सदतीस कत्तलखान्यांचा जो घाट घातला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो तर तुम्ही रद्दबादल कराच करा, परंतु त्यातल्या त्यात आत्ता जो आपला आस्थेचा प्रश्न पिंपरी चिंचवड शहराचा आळंदीचा जो आहे तर तो तरी आम्ही त्या ठिकाणी एकही वीट आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते तिथं रचून देणार नाही.
बिलकुल, हे आपण बघू शकतात की विश्व हिंदू परिषद बजरंग दलनी सुद्धा स्पष्ट भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. ह्या पिंपरी चिंचवड शहर ही साधू संतांची भूमी आहे, यामध्ये कत्तलखान्याची एकही वीट आम्ही लागू देणार नाहीत अशी भूमिका या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलकडनं ही घेण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, पिंपरी चिंचवड.